नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत आपल्याला आपल्या बालपणीची आठवण करून देणारे, आपल्या शाळेच्या बाहेर मिळणारे गुलाबजाम. आपल्या मुलांना तर हा पदार्थ माहीतसुद्धा नाही आहे आणि हा पदार्थ बाहेरसुद्धा आता नाही मिळत. आपल्याला जर खायचा असेल तर घरीच बनवावा लागतो. मधल्या सुट्टीमध्ये शाळेच्या बाहेर मिळणारे हे गुलाबजाम आपण सर्वांनी नक्कीच खाल्ले असतील. आपण सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी बनवत असताना तुम्हाला तुमच्या शाळेतील आठवणी नक्कीच ताज्या होतील. बघू शकाल आपण आतून सुद्धा हा इतका छान रसरशीत बनतो. फक्त पंधरा मिनिट याला मी मुरायला ठेवलं होतं. आपण सुद्धा एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आपल्या शाळेच्या बाहेर मिळणारे लहानपणीचा हा खाऊ. आणि रेसिपी आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घेतला आहे मी एक कप तांदूळ आणि वन फोर्थ कप उडदाची डाळ. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, तुमच्या घरात जो आहे तो. मी हा बासमती वापरते. हा तांदूळ मी चार तास स्वच्छ धुवून डाळ आणि तांदूळ भिजायला ठेवले होते आधीच. आता यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये टाकून यातलं सगळं पाणी मी काढून घेतलं. हे सर्व डाळ आणि तांदूळ आता आपण मिक्सरमध्ये टाकून याची अगदी स्मूथ बारीक पेस्ट करून घ्यायची. शक्यतोवर पेस्ट करताना पाण्याचा वापर अगदी कमी करा किंवा पाणी नाही टाकलं तरी चालतं. याची मी आता अगदी बारीक अशी पेस्ट करून घेते. डाळ तांदळाची अगदी स्मूथ पेस्ट तयार करून घेतली मी. आता याला काय करायचं, थोड्या वेळ आपण याला झाकून एका साईडला ठेवून देऊया. गॅसवर एका पातेलीमध्ये टाकते मी एक कप साखर आणि त्याच कपाने टाकायचं एक कप पाणी. याची आता आपल्याला चाचणी करून घ्यायची आहे एक तारी. थोडंसं साखर विरघळेपर्यंत थोडंसं हलवत राहायचं. आता आपण एकदा चेक करून घेऊ. पाच मिनिट झाले याला उकळायला ठेवून. आपल्याला खूप अशी दोन तारी कडक अशी चाचणी वगैरे नाही करायची आहे, अगदी थोडंसं चिपचिप, एक तारसुद्धा नाही आला तरी चालतो. बस आपण गुलाबजामुनला बनवतो तसं बनवायचं. आता हे त्या पद्धतीत तयार झालं. आता यात सर्वात शेवटी टाकते मी अगदी थोडंसं लिंबाचं दोन तीन थेंब, म्हणजे साखरेचे क्रिस्टल तयार होणार नाहीत. हे जे बॅटर आपण झाकून ठेवलं होतं ते बॅटर आता आपल्याला घ्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे आपल्याला आता one fourth teaspoon baking powder.
अगदी थोडंसं पिंच भरून एक पिंच मीठ, कारण कुठल्याही गोड पदार्थामध्ये मिठाची चव खूप छान येते. आणि हे आहेत फ्रूट कलर. तुम्ही हा साधा फ्रूट कलर हा सुद्धा वापरू शकता पावडर, किंवा मग हा लिक्विडसुद्धा वापरू शकता. मी हा लिक्विडवाला टाकते. हा टाकायचा अगदी आपल्याला थोडासा दोन थेंब. आणि जर तुम्ही पावडर कलर टाकला तर मग तुम्ही वन फोर्थ टीस्पून टाका. हे मिश्रण आता आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं. आणि ही पेस्ट बनवताना मला पाणी काही खूप जास्त टाकावं नाही लागलं. मी दोन टेबलस्पून पाण्याचा वापर केला. याला छान फेटून घेतलं मी. बघू शकाल आपण कलर किती सुंदर आला. आणि हे अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. पातळ असं ठेवू नका, थोडंसं घट्टच ठेवा. एक छोटासा गोळा टाकून बघितला मी, तेल व्यवस्थित तापलंय, तो पटकन वर आला. आता आपण याचे आपल्या आवडीनुसार थोडीशी मीडियम साईजचे छान गुलाबजाम तळून घेऊया. कलर बघू शकाल आपण किती छान आला गुलाबजामचा. आणि थोडंसं मीडियम फ्लेमवर हे तळून काढायचे, खूप जास्त हाय फ्लेम करू नका. हे गुलाबजाम तेलामध्ये जाऊन पटकन असे वर येतात, कारण आपण त्याच्यामध्ये बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे. याला आता छान दोन तीन मिनिट तळून घ्यायचं, खूप जास्त कडक पण करू नका. अशाच पद्धतीने सगळे गुलाबजाम आपण तळून घेऊ. सर्व गुलाबजामुन तयार करून घेतले मी, तळून घेतले. बघा किती छान दिसतात ते, मस्त अगदी. आता याला आपल्याला टाकायचं आहे चाचणीमध्ये. कोमट चाचणीमध्ये टाका, चाचणी थंड होऊ देऊ नका, म्हणजे हे छान अगदी मस्त फुलतील. आणि याला चाचणीमध्ये टाकल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये पान पाक छान शोषला जाईल. थोडंसं याला हलवून घ्यायचं आणि नंतर याला आता मी पंधरा ते वीस मिनिट थोडं झाकून ठेवते, म्हणजे हे छान फुलतील. पंधरा वीस मिनिटांनंतर आपण याला बाहेर काढू. याला आता वीस मिनिट होऊन गेले, आपण झाकण काढूया. हे सर्व गुलाबजाम आता आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे यातला पाक जो आहे तो बाहेर निघून येतो. एका बाउलवर मी चाळणी ठेवली, त्यावर हे सगळे गुलाबजामुन मी आता काढून घेते. हे सर्व मी चाळणीवर काढून घेतले. थोडंसं त्यातला आता आपण पाक निघू द्यायचा. आणि एक लक्षात येईल आपल्या की जसं जसं पाक थंड होतो, म्हणजे चाचणी थंड होते, तशी ती घट्ट होते आणि छान अशी म्हणजे एक तारी ॲटोमॅटिक ती बनवून जाते. त्याच्यामुळे खूप जास्त अशी चाचणी करू नका.
हे थंड झालेले गुलाबजामुन आता आपण पुन्हा डिशमध्ये सगळे काढून घ्यायचे. आता सर्वात शेवटी आपण याच्यावर टाकायची थोडीशी साखर. दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण छान लागतात. ही खूप जाड पण साखर नाही आणि पिठी साखर पण नाही. बघू शकाल आपण किती मस्त दिसतात आहे ते. अगदी दिसतात ना तसे जसे आपल्याला शाळेच्या बाहेर मिळायचे. अगदी रसरशीत असा गुलाबजामुन आपला तयार आहे. आपण सुद्धा नक्की ही डिश ट्राय करून बघा आणि बनवत असताना नक्कीच तुमच्या शाळेतील लहानपणीच्या आठवणी ताज्या होतील. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.